जय भीम. 1 ऑगस्ट 2024 रोजी हा जो सर्वोच्च न्यायालयाचा 7 न्यायाधीशांनी दिलेल्या खंडपीठाचा जो निर्णय आलेला आहे आरक्षण विषयक, तो तो त्या निर्णयाने अनुसूचित जाती अंतर्गत विभाजनाचं तत्व लागू करण्यात यावं आणि त्याचबरोबर अनुसूचित जाती संवर्गाला क्रिमी लेअर देण्यात यावा, असा जो दिलेला निर्णय आहे, हा निर्णय मानवी हक्कांच्या विरुद्ध तर आहेच आहे, त्याचबरोबर हा संविधानाला च्या सुद्धा विरोधी आहे आणि हळूहळू आरक्षण नष्ट करण्याच्या षडयंत्राचाच तो भाग आहे असं आम्हाला सर्वांना वाटतं आहे. या निर्णयाची पार्श्वभूमी आपण थोडीशी लक्षात घेतली तर ती असं लक्षात येतं की ही जी केस आहे, हा जो दावा आहे, तो दावा मुळात पंजाब आणि हरियाणा, पंजाब हायकोर्टातून सर्वोच्च न्यायालयाकडे आलेला होता. याची पार्श्वभूमी ही आहे की आंध्र प्रदेशामध्ये, त्याचबरोबर पंजाब, तामिळनाडू आणि हरियाणा या सर्व ठिकाणी राज्य सरकारने त्यांचे आरक्षणविषयक कायदे बनवून अनुसूचित जातीच्या संवर्गामध्ये विभाजन केलेलं आहे. या विभाजनाच्या जे काही परिणाम झालेले आहे त्याचा परिणाम स्वरूप पंजाबमध्ये जे म्हणजे आंध्र प्रदेशामध्ये ABCD असा अनुसूचित जाती संवर्गामध्ये विभाजन करण्यात आलं आणि आंध्र प्रदेशामध्ये ABCD असं अनुसूचित जाती संवर्गामध्ये विभाजन करण्यात आलं आणि पंजाब आणि हरियाणा इथे ए आणि बी अशा रीतीने विभाजन करण्यात आलं. तर या विभाजनामध्ये पंजाबमध्ये असं लक्षात आलं की ए संवर्गासाठी म्हणजे अनुसूचित जाती संवर्गातील ए गटासाठीचा जी आरक्षित जागा होती ती आरक्षित जागा न भरता त्या असंवर्गातील सुटेबल कॅन्डिडेट not found असं म्हणून ती जागा अनारक्षित करण्यात आली. आणि मग बी संवर्गातील एका व्यक्तीने जो त्या जागेसाठी पात्र होता त्या व्यक्तीने हायकोर्टामध्ये धाव घेतली की ही जागा ए संवर्गातील ए अनुसूचित जाती गटातला व्यक्ती मिळत नाही तर ती जागा अनारक्षित न करता बी संवर्गातील जाती मधून भरण्यात यावी यासाठी हायकोर्टात केस चालवण्यात आली. हायकोर्टाने EV Chinnaiah या पाच सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशाच्या खंडपीठाने आंध्र प्रदेशातील असंच केलेलं जे ABCD हे विभाजन होतं ते विभाजन संविधान विरोधी आहे किंवा असा जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयाचा आधार घेऊन पंजाब आणि हरियाणा हायकोर्टाने तोच निर्णय मान्य केला आणि राज्य सरकारांनी केलेलं हे विभाजन संविधान बाह्य आहे असा निर्णय देण्यात आला. त्या विरोधात पंजाब सरकार आणि काही पुन्हा सर्वोच्च न्यायालयाच्या तीन न्यायाधीशाच्या खंडपीठाकडे हा दावा गेला आणि त्या तीन न्यायाधीशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने म्हटलंय की EV Chinnaiah हा जो सर्वोच्च न्यायालयाचा कडे आलेला जो सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेला जो निर्णय आहे तो निर्णय हा पाच न्यायाधीशाच्या खंडपीठाने दिलेला होता. त्यामुळे तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाला तो त्या केसचा रिव्ह्यू करण्याचा अधिकार नाही, म्हणून ही केस अधिक उच्च अशा खंडपीठाकडे देण्यात यावी त्यांनी रिकमेंड केलं. आणि त्यानंतर ही सात न्यायाधीशांचा हा सर्वोच्च न्यायालयाचं हे नवं खंडपीठ बनवण्यात आलं आणि त्यांच्याकडे ही केस आली. त्या दाव्याचा हा 1 ऑगस्ट या रोजी निकाल लागलेला आहे, जो निकाल संविधान बाह्य आहे आणि आरक्षण नष्ट करणारा आहे अशी सर्व समाजामध्ये आरक्षण भोगी असलेल्या लोकांमध्ये हा आता चर्चेचा विषय झालेला आहे. त्या पद्धतीने लोकांचे कृती कार्यक्रम लोकांनी सुरू केलेले आहेत असं आपल्या लक्षात येतं. आता चिवी ही जी केस आहे या केसमध्ये काय इश्यू होते असा जर आपण विचार केला की या दाव्यामध्ये काय म्हणण्यात आलेलं होतं, म्हणजे चिवी EV Chinnaiah केसमध्ये काय सांगण्यात आलेलं होतं, तर राज्य सरकारांनी केलेलं हे जे विभाजन आहे ते एक तर 341 आणि 342 नुसार हे राज्य सरकारांना करता येत नाही, राज्य सरकारांच्या अधिकारातला तो भाग नाही. हा एक निर्णय या EV Chinnaiah केसने दिलेला, दाव्याने दिलेला होता. दुसरी गोष्ट की आर्टिकल 14, 15 आणि 16 याच्यानुसार हे जे केलेलं विभाजन आहे हे विभाजन विरोधी आहे या कलमांना, हा निर्णय EV Chinnaiah केसने दिलेला, दाव्याने दिलेला होता. आणि या सर्वच राज्य सरकारांनी केलेलं हे सब डिव्हिजन, ज्याला विभाजन म्हणूया, ते विभाजन गैरकानूनी किंवा संविधान बाह्य ठरवण्यात आलेलं होतं. मग या प्रस्तुत दाव्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या काय इश्यूज होते, तर त्या इथे इश्यूज साधारणपणे असे होते की EV Chinnaiah केसचा रिव्ह्यू करण्यात यावा आणि EV Chinnaiah केसचा रिव्ह्यू करत असताना तो कोणत्या पातळीवर करण्यात यावा, तर अनुसूचित जातीचे विभाजन आर्टिकल 14, 15 आणि 16 याच्यानुसार लागू होत आहे की गैरलागू आहे याच्यानुसार करणं, सब डिव्हिजन करणं, हा एक इश्यू होता. दुसरा इश्यू इथे असा होता की SC अनुसूचित जाती संवर्ग हा होमोजेनियस आहे की हेट्रोजेनियस आहे याच्याबद्दल निर्णय घेणे, हा एक इश्यू होता. हा एक प्रश्न ज्याला म्हणूया समस्या होती. त्याचबरोबर आर्टिकल 341 यांनी जो होमोजेनियस ग्रुप ठरवलेला आहे अनुसूचित संवर्गाला, ते होमोजेनियस फिक्शनल आहे की त्याला काही आधार आहे, या पद्धतीने त्यांनी तिसरा इश्यू तयार टाकलेला होता. आणि चौथं म्हणजे विभाजनाच्या काही मर्यादा आहेत का, हे चार इश्यू घेऊन या सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने विचार केलेला आहे. आता हा विचार करत असताना आधार जे घेण्यात आलेले आहेत ते बेंचमार्क ठरलेले आरक्षणाच्या संदर्भात मंडल आयोगाची केस होती, इंदिरा साहनी वर्सेस भारत सरकार. त्यानंतर नागराजनची केस होती. इंदिरा साहनी च्या केसमध्ये सरळ सरळ सांगण्यात आलेलं आहे, फार स्पष्ट स्वरूपात त्यांनी सांगितलेलं होतं की SC ST हे होमोजेनियस ग्रुप आहे, त्याच्यामुळे यांचं विभाजन शक्य नाही, हे त्यांनी सांगितलं होतं, त्या दाव्याने सिद्ध केलेलं होतं. आणि त्याचबरोबर क्रिमी लेअर लागू होऊ शकत नाही असंही या इंदिरा साहनीच्या केसने सांगितलेलं होतं. सरन्यायाधीश चंद्रचूड आणि इतर 5 न्यायाधीश, त्यामध्ये माननीय गवई साहेब पण आहेत, तर या इतर 5 न्यायाधीश आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी या 6 जणांनी दिलेला निर्णय हा सबडिव्हिजन करण्यात यावं अशा प्रकारचा आहे. आणि हे केलेलं विभाजन घटनेचं 14, 15 आणि 16 कलम याचं उल्लंघन नाही, उलट ते सपोर्ट करतं, अशा रीतीने ही भूमिका घेण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर या आणि हा होमोजिनियस ग्रुप नाही, जमिनी पातळीवरचं विश्लेषण केलं आणि वास्तविक आधार जर पाहिला तर अनुसूचित जाती हा होमोजिनियस ग्रुप नाही, तर हा हेट्रोजेनियस आहे आणि त्यामुळे या ग्रुपचं विभाजन होऊ शकतं, अशा रीतीने भूमिका या पाच लोकांनी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर बेला त्रिवेदी, माननीय न्यायाधीश बेला त्रिवेदी यांनी मात्र स्पष्टपणे EV Chennaiah केसमध्ये दाव्यामध्ये दिलेला निर्णयच संविधानाला अनुसरून आहे असा स्पष्ट उल्लेख त्यांनी केलेला आहे, असं आपल्या लक्षात येतं. बरं, माननीय न्यायाधीश गवई साहेब यांनी का क्रिमिलियर बद्दल या संवर्गाला जमिनीवरची माहिती लक्षात घेता क्रिमिलियर लागू करण्यात यावा अशाही प्रकारे सूचना दिलेली आहे. मुळात क्रिमिलियरचा प्रश्न EV Chennaiah केस दाव्यामध्ये कुठेही चर्चेला नव्हता. एवढंच नव्हे तर आपण अनेक या दाव्यामध्ये हा दावा चालवणारे जे कोणी वरिष्ठ वकील लोक आहेत त्या वकील लोकांनी सांगितलं की कोणीही कोणत्याही वकिलाने या क्रिमिलेयरच्या जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर त्यांनी कुठल्याही प्रकारे आपला जबाब दिलेला नाही आहे, त्याच्यावर चर्चा सुद्धा झालेली नाही आहे, अशाही रीतीने बोलण्यात आलं, तरी क्रिमिलेयर लागू करण्यात आला. आणि हा क्रिमिलेयर लागू करणं हेही पूर्णपणे संविधानाला अनुसरून नाही आहे, कारण जमिनीवरची रियालिटी अशी आहे की आपल्याकडे जनगणना नसल्यामुळे अनुसूचित जातीचा इम्परेटिव्ह डेटा ज्याला म्हणूया, ज्या इम्परेटिव्ह डेटाचा उल्लेख नागराजनच्या केसमध्ये करण्यात आला होता की इनॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन आणि बॅकवर्डनेस जो आहे तो मोजण्यासाठी तसा इम्परेटिव्ह डाटा आपल्याकडे असला पाहिजे आणि तसा डाटा कोणत्याही राज्य सरकारकडे अवेलेबल नाही, किंबहुना सर्वोच्च न्यायालयाच्या या खंडपीठाकडेही तो कोणताही डाटा उपलब्ध नव्हता. त्या डाटाचा आधार न घेता जमिनी लेवलचा आधार कोणत्या पद्धतीने या निर्णयात घेण्यात आला हे समाजाला समजत नाही आहे आता, कारण या केस याने अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. या दाव्याकडे किंवा या निर्णयाकडे अनेक पैलूंनी बघितलं, या दाव्याकडे अनेक पैलूंनी बघून या दाव्याचं विश्लेषण करण्याची अतिशय गरज आहे. आता म्हणजे आपल्या असं लक्षात येतं आहे की क्रिमी लेअर करणे आणि क्रिमी लेअर लागू करणे आणि विभाजन करणे ही आरक्षण विरोधी असलेल्या लोकांची खूप दिवसाची मनीषा आहे, हे आपल्या लक्षात येतं. आणि त्यांनी तो प्रयोग अनेक वेळेला केलेलाही आहे. त्या पद्धतीने त्यांनी आपले आराखडे बांधलेलेही होते. परंतु संविधानाच्या ह्या कलमांमुळे ते सर्वोच्च न्यायालयाकडून अशा प्रकारचा निर्णय पूर्वी कधी आलेला नव्हता, जो या वेळेला आलेला आहे की या 14, 15, 16 आणि 341, 342 ह्या सगळ्या कलमांनी नुसार विभाजनही करता येतं आणि क्रिमी लेअरही लागू करता येतो. या प्रकारचं विश्लेषण हे जरा ओढून ताणून लावलेलं क्रिमी लेअर असंच वाटायला लागतं, कारण याची क्रिमी लेअरची चर्चाही करण्यात आलेली नव्हती. विशेष म्हणजे क्रिमी लेअरचा प्रश्न चर्चेला नसताना सुद्धा, कारण नसताना ओढून ताणून क्रिमी लेअरवर निकाल दिलेला आहे, असंही आपल्या लक्षात येतं. सामाजिक दृष्टीने जर आपण या प्रश्नाचा, या निर्णयाचा विचार करतो म्हटलं तर आपल्या असं लक्षात येतं, वस्तुस्थिती अशी आहे की माणूस हा कितीही उच्च पदावर गेला तरीही त्याला मिळणारी जी वर्तणूक आहे समाजामध्ये ती त्याच्या जातीच्या मजूर माणसाला जशी असेल तशीच त्याला असते. ही वस्तुस्थिती आहे. ही वस्तुस्थिती आपल्याला अनेक ठिकाणी झालेल्या ॲट्रॉसिटीज वरून आणि कर्मचाऱ्यांना कामाच्या ठिकाणी मिळणाऱ्या अनुभवातून, आणि एवढंच नव्हे तर उदाहरणच देता येईल की राष्ट्रपती सारख्या उच्च पदावर असलेल्या राष्ट्रपती कोविंद यांनी जेव्हा ओरिसामध्ये आणि राजस्थानमध्ये मंदिरात प्रवेश त्यांना नाकारण्यात आला आणि त्याचबरोबर आपल्या असंही लक्षात येतं की डॉक्टर KS Chavan यांनी दिल्लीच्या एका मंदिराची गोष्ट सांगितली आहे की विद्यमान राष्ट्रपती त्या मंदिरात जातात तेव्हा तिथे काहीतरी एक अडचण लावण्यात येते आणि त्यांना गाभाऱ्यात जाण्यापासून प्रवेश नाकारण्यात येतो. अशा प्रकारचं वास्तव आपल्याला अनेक ठिकाणी दिसून येतं. आणि ही जी वस्तुस्थिती आहे त्या वस्तू म्हणजे भारताचं वास्तव मुळात जातीय वास्तव आहे आणि ह्या जाती केवळ विभाजित जाती नाही आहेत, तर या जातींमध्ये उच्च आणि नीच अशी हायरार्की पण आहे, असं वर्गीकरण पण आहे. त्यामुळे प्रत्येक जात ही स्वतःला उच्च समजते आणि खालच्यांपेक्षा वरची समजते आणि दुसऱ्या जातींना खालची समजते. असा हा आपल्या भारतामध्ये जातीय वास्तव अशा रीतीने आहे. त्यामुळे जाती अंतर्गत म्हणजे काल परवापर्यंत अनुसूचित जातीच्या आरक्षित लोकांबद्दल आरक्षण विरोधी लोकांच्या भूमिका, त्यांना गुणवत्ता नाही अशा रीतीने आक्षेप घेतल्या जात होते आणि गुणवत्ता नाही असं म्हणून सुद्धा आज जो एक अनुसूचित जातींमध्ये तार्किक विचार करणारा, तर्कशुद्ध पद्धतीने शासनाला आमच्या ज्या योजना आहेत त्या लागू करा असा आग्रह करणारा, त्याचबरोबर प्रश्न विचारणारा आणि असा जो एक बुद्धिजीवी वर्ग तयार झालेला आहे, त्या बुद्धिजीवी वर्गाला मुद्दाम अलग ठेवणे, बाजूला ठेवण्याचा हा प्रकार आहे. असा एक गृहीत, भावनात्मक गृहीत याच्या पाठीमागे आहे की कालच्या महाराष्ट्रातल्या महार आणि आजच्या बौद्ध असलेल्या जाती किंवा चमार जाती किंवा जाटव जाती, ह्या मीना जाती, ह्या खूप त्यांचा विकास झालेला आहे आणि त्यांनी अनुसूचित जातीतील अति वंचित असलेल्या लोकांचा वाटा खाऊन घेतलेला आहे किंवा त्यांचा वाटा हिसकावून घेतलेला आहे, अशा रीतीने भूमिका घेतली जाते. मुळात ही भूमिका चुकीची आहे. आपल्याला असं लक्षात येईल की बाबासाहेबांनी जाती बिमोडाचा भाग म्हणून या सर्व जातींना, ज्या जातींना अस्पृश्यतेचा चटका सहन करावा लागला आहे, त्या सर्व जातींचा बिमोड करून त्यांना अनुसूचित जात हा एक संवर्ग दिलेला होता. तो संवर्ग जाती बिमोडाचं जे बाबासाहेबांचं चा मूलभूत विचार होता त्या विचाराचाच भाग होता. तर आज आणि त्यानुसारच हा SC संवर्ग करण्यात आलेला होता, संविधानामध्ये त्याची नोंद करण्यात आलेली होती. त्या SC संवर्गाला पुन्हा विभाजित करून जाती विरुद्ध जाती असा संघर्ष पेटवण्याचा हा भाग दिसतोय. आता क्रिमी लेअर त्याच्यात ओढून ताणून आणून केवळ जाती विरुद्ध जाती नाही, तर एकाच कुटुंबामध्ये भाऊ विरुद्ध भाऊ असाही संघर्ष उभा करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे, असं आपल्या लक्षात येतं. म्हणजे मुळात प्रश्न आहे की त्या वस्तीमध्ये पाणी येत आहे एक तास दिवसभरातून, आणि मग एक तास पाणी येतं तर वस्तीतले सगळेजण सर्व महिला नळावर जमतात आणि त्या माझा आधी की तुझा नंबर आधी यासाठी भांडण करतात आणि मग त्याच्यात त्या सर्वांमध्ये भांडणं लागतात. तसा हा जो ज्याला म्हणूया तशी ही भाकरी पूर्णपणे आता पूर्ण भाकरी पण राहिलेली नाही आरक्षणाची. खाजगीकरणामुळे आणि आउटसोर्सिंगमुळे जे पब्लिक सेक्टर रिड्यूस होऊन राहिलं आहे आणि खाजगी क्षेत्रात आरक्षणाचीही सोय नाही आहे, त्यामुळे आता ह्या नोकऱ्या नष्टच होत चाललेल्या आहेत आरक्षणाच्या. पण हा उरलेला जो चतकोर भाग आहे आरक्षणाचा, की ज्या आरक्षणामुळेच खूप बदल होणार आहे सर्वच जातींच्या मध्ये. आम्ही अनुसूचित जातीतील वंचित अशा आमच्याच भावंडांबद्दल आमच्या मनात आकच नाही. त्यांचा विकास निश्चित झाला पाहिजे आहे, पण तो विकास करण्यासाठी आरक्षणच पुरेसं आहे, आरक्षणाचंच धोरण पुरेसं आहे असं नाही. तर याच्याबरोबरच आपल्याला काही म्हणजे सरकार स्वतःची जबाबदारी आमच्या वंचित जातींचा विकास करण्यासाठी नाकारून राहिलेला आहे. सर्वांसाठी राष्ट्रीय शिक्षण नाही, समान आणि मोफत शिक्षण नाही, पाड्या पाड्यांपर्यंत आणि गावापर्यंत, ग्रामीण परिसरांमधल्या अनेक गावांपर्यंत शिक्षण अजून पोहोचलेलं नाही. आणि आपल्या असं लक्षात येतं, डेटा उपलब्ध आहे, काही लोकांनी त्याच्यावर ग्रंथ लिहिलेले आहेत की अनुसूचित जातीमधला सर्वात जास्त भाग हा 40%च्याही जास्त हा ग्रामीण परिसरात राहतो, दुर्गम भागामध्ये, ग्रामीण परिसरामध्ये राहतो. 40% हा असंघटित क्षेत्रामध्ये काम करतो. अतिशय कमी लोकांना सरकारमध्ये चांगल्या पदांच्या नोकऱ्या मिळालेल्या आहेत. आणि तेच दिसल्याबरोबर आरक्षण नष्ट करणाऱ्या लोकांना, जो संघर्ष करणारा जो बुद्धिजीवी वर्ग आहे त्या वर्गापासून सामान्य माणसाला तोडून टाकायचं म्हणजे त्याच्यात एकतर सरकारशी संघर्ष करण्याची वेळ नाही, त्याला दैनंदिन जेवणापासून मिळवण्यासाठीच त्याचा वेळ जातो आहे. अशा भावांची बाजू घेऊन मांडणाऱ्या बुद्धिजीवींना बाजूला काढायचं, असा हा एक शासनाचा कट, सरकारचा. याच्या पाठीमागे आम्हाला राजकीय लोकही आहेतच आणि त्यांचाही हा अशा प्रकारचा कट आहे असा आम्हाला, हे षडयंत्र आहे असं आम्हाला वाटतं. मुख्य म्हणजे करायला काय हवं होतं वंचित जातींच्या विकासासाठी, तर शिक्षणाचं राष्ट्रीयकरण, पाड्यापाड्यांपर्यंत शिक्षण पोहोचवणे, खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू करणे, मुळात संपूर्ण 100% आरक्षण भरणे आणि त्याचबरोबर आरक्षण भरण्याबरोबरच आउटसोर्सिंग पूर्णपणे बंद करणे, PSU मध्ये जागा वाढवणे, हे सगळे उपाय करण्यापेक्षा भावाभावांना, जाती जातींना एकमेकांशी संघर्ष करायला लावून आरक्षण संपवण्याचा हा कट आहे. म्हणून आपण सर्व बंधू भगिनींनी या अशा षडयंत्राला चा किंवा हा मीडियाही जो जनरल मीडिया आहे तो ज्या पद्धतीने या निर्णयाचं स्वागत करताना दिसतो आहे, अनेक आरक्षण विरोधी उच्च जातीय लोक पण या नेते पण या निर्णयाचं स्वागत करताना दिसत आहे. तर ते तसं नसून आपण एकत्रित राहिलं पाहिजे आणि एकत्रित राहून आपल्याला संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकाराचं रक्षणही आपण केलं पाहिजे आणि त्याचबरोबर बाबासाहेबांना अपेक्षित असलेल्या सामाजिक लोकशाहीच्या दिशेने आपल्याला वाटचाल करणे आवश्यक आहे असं मला वाटतं. जय भीम.
हॅलो, मी प्रवीण गांगुर्डे, सायकोथेरपिस्ट आणि स्वतंत्र पत्रकार, Anil Vaidya या चॅनलचा प्रमुख अँकर. माननीय Anil Vaidya सर माजी न्यायाधीश आहेत आणि विचारवंत आहेत. त्यांनी अनेक विषयांवर पुस्तकं लिहिलेली आहेत. आता सध्या हे जे चॅनल आहे, हे चॅनल म्हणजे अत्यंत उत्तम असा प्लॅटफॉर्म सामाजिक चर्चा प्रबोधन करण्यासाठी Anil Vaidya सरांनी निर्माण करून दिलेला आहे. आपण या चॅनलवरचे कार्यक्रम जरूर सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कार्यक्रम प्रबोधनाचे आवडले तर नक्की लाईक करा आणि बेलचं बटन नक्की आवर्जून दाबा. काही विचार आपल्या डोक्यामध्ये असतील, सामाजिक विषयावर चर्चा करायची असेल तर आपण व्हिडिओ रेकॉर्ड करा, आमच्या चॅनलला पाठवा किंवा काही चर्चा प्रोग्राम सादर करायचे असतील तर आम्हाला आपण जरूर संपर्क करा.